घड्याळाच्या राष्ट्रवादीतील लोक वेडी झाली वाटतं. महाविकास आघाडीची सत्ता आलेली त्यांना बघवत नाहीये बहुतेक. कारण अमोल मिटकरी आत्ताच बोलले, रोहित पवार हे गल्लीतले नेते आहेत. अगदी बरोबर बोललात तुम्ही अमोल मिटकरी, रोहित पवार हे गल्लीतले नेते आहेत, पण ते एक दिवस दिल्ली गाजवणार हेही लक्षात ठेवा. आणि तुमच्यासारखे पुस्तकी नॉलेज असलेले, फक्त माईकवर बडबड करणारे, पैसे घेऊन तेही तसे ते नेते नाही आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे काहीतरी विजन आहे. तुमच्याकडे कसलं विजन आहे सांगा बरं? फक्त बकबक करायचं विजन आहे तुमच्याकडे. त्यामुळं खबरदार जर आमच्या नेत्याबद्दल पुन्हा बोललात तर आम्ही काय करू हे माहीत नाही तुम्हाला, हे लक्षात ठेवा. आता इथून पुढे आमच्या नेत्याबद्दल बोलायचं नाही. काल आणखीन एक काल एक ताई बोलल्या मेळाव्यामध्ये की ट्रोल आर्मी उभी केलेली आहे आणि एका कार्यकर्त्याला त्यांच्या विरोधात बोलायचे पैसे मिळतात. गेली अनेक वर्ष मी प्रत्येकाच्या विरोधात बोलते, तेही माझी मतं असतात, ते कोणी सांगितली म्हणून बोलते असं नाही आहे, ते माझे व्यक्तिगत विचार आहेत आणि ते मी सत्तेत बसलेल्या लोकांना किंवा खुर्चीवर असणाऱ्या लोकांना किंवा त्या जागेवर असणाऱ्या लोकांना विचारते, कारण ते त्यांचं काम आहे माझ्या प्रश्नांना उत्तर देणं, आणि म्हणून मी बोलत असते किंवा कमेंट करत असते. पण त्या कमेंटचे मला कधी पैसे नाही मिळाले हो, त्याच्यावर माझं घर नाही कधी चाललं. आणि मे बी चालत असेल, ताईंनी जसं सांगितलं की कुठल्या कार्यकर्त्याचं घर चालतं, तसं माझंही घर चालतंय का बघा एकदा ताई, फार बरं होईल. कारण महाराष्ट्रामध्ये खूप बेरोजगारी आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. त्या सगळ्या बेरोजगार लोकांना काहीतरी चार पैसे तरी मिळतील. जर तुम्ही असं म्हणताय की कुणी कमेंट केली तर त्यांना पैसे मिळतात, अहो असं नसतं ताई, जो तो आपले विचार मांडत असतो. ही तर ट्रोल आर्मी उभी तुम्ही केली असेल कदाचित, कारण तुमचा तो धंदा आहे, ते आम्ही बघितलेले. आणि एवढंच ताई तुम्ही बोलता तर तो कार्यकर्ता कोण हे एकदा दाखवा बरं. फार इच्छा आहे मला बघायची की तुम तुम्हाला बोलल्यानंतर किंवा तुमच्यावर कमेंट केल्यानंतर किंवा तुम्हाला ट्रोल केल्यानंतर त्याला पैसे मिळतात, असं कुठला कार्यकर्ता आहे जरा मला दाखवा. आणि जो तुमच्या इथं चार वेळा जेवून गेला आणि तुमच्याच विरोधामध्ये बोलतोय, फार फार बरं होईल जर तुम्ही तो कार्यकर्ता दाखवला तर. आणि साहजिक आहे समजा त्याला काही त्याच्यावरती काही झालं तर तुम्ही त्याचं घर चालवताल ना, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, कुठे काय कमी, आता भरपूर कमवलं आहे तुम्ही सत्तेत असल्यामुळे. त्यामुळे बघा बाबा, दाखवता आला तो कार्यकर्ता तर दाखवा पुराव्यासहित, आम्हालाही फार इच्छा आहे बघण्याची. आणि मिटकरी साहेब जर नीट बोलायचं, तुमची काय पात्रता आहे ती संबंध जनतेला माहिती आहे. एक मतदान पडायचं नाही उभं राहिलात तर. बघू आता विधानसभेला तुम्हालाच उभं करायला सांगा अजित पवारांना, आणि तुम्हाला किती म मतं मिळत आहेत तेही आम्हाला बघायचं आहे. त्यामुळे आपलं चॅलेंज उभं राहता. अहो एक लाखाच्या पेक्षाही जास्त मतांनी रोहित पवार निवडून आलेले आहेत, संबंध जनतेचा त्यांना पाठिंबा आहे, आणि तुम्ही त्यांना गल्लीतले नेते म्हणता. हो आहेत, ते गल्लीतले नेते आहेत, पण त्यांचं विजन दिल्लीतले, एवढं लक्षात ठेवा. समजलं मिटकरी साहेब?